नमस्कार मंडळी, विकी पाटील या चॅनलवर स्वागत करत आहे. तर आज चालू आहे जाले उठवाला. तर चला जाऊ आपण, तर शेवटपर्यंत बघत राहा, नो स्किप करता लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी एकटाच आहे आणि माझ्या हाताने या स्कॅनर हे ठेवायचा, तर तो त्याच्यातून बघू आपण कसा फुटेज येतो नीट, म्हणजे नीट सेट करायला लागेल म्हणा तुमच्यासाठी दाखवायसाठी. हे बघा, यातून डोकचे घेतले मी, डोकचे आहेत तर टाकले ना पप्पाने आधी. तर चला जाऊ पुढं, तिकडे डायरेक्ट वरीनच भेटू आपण डायरेक्ट. काही जीव आता यो रस्ता आहे, तर चला आता आपण डायरेक्ट वरी जाऊ जाऊ दाखवतो तुम्हाला रस्ता. जिटायच सगळी साईडला, पाऊस पाण्याच्या मुळे जिटा आले, अख्खा पॅक. इकडे पाणी दिसत असेल तुम्हाला, दिसतंय का माहिती नाही म्हणा. तर चला आपण जाऊ पुढं पुढं, काय वरी जवळ जाऊ, म्हणजे बोललेलो वरीन जवळ भेटू, डायरेक्ट चालता चालता तुम्हाला रस्ता पण दाखवते. आलोच. हे इटलं खड्डा आहे, हे इटलं पण आहे, पण आपण इथंच होडी इथं आहे समोरच. हे बघा होडी, पहिले होडीतलं पाणी काढून घेऊ. हे बघा खड्डा, मावरा बघा किती आहे, दिसतंय का तुम्हाला? काही जी बघा पहिली झाली इथं आहे. मग कसं सेट करू का वरी असे हलते गाईस असे, तुम्ही हे नसेल हलत. हे बघा इकडे जायचं आपल्याला, इकडून जायचा, हे इकडं नंतर बघा आताच पाऊस येऊन गेला, ते असं नाही गेला तर आपण मोबाईल नाही भिजणार असं गॅरंटी. हे बघा वरचा नजारा. चला गाईस आता जाऊ इथनं असा सरळ वलीतनं वलीतनं जाऊ. हे इथं आले दाखवत येतात मला उचलून. हे वला बिला सगळं काहीच नाही केलं मी. डोकच्या पण नवीन टाकायच्या आहेत हे झालं ना. तर गाईस पाणी काढण्यासाठी ह्यो शन्नास म्हणजे याचा तेलचा डबा असतो बघा बाबा, पाच लिटरचा तसा असतो ह्यो. त्याला फक्त असं याचं करायचं, पाणी काढायचं असं. घरी पाणी होतं म्हणजे याच्यानंच काढतात सगळी, हे असंच बनवतात सगळी. तुम्हाला माहिती असेल अर्ध्या जणांना असं बनवतात, अर्ध्या जणांना नाही माहिती. हे तिकडे मावडा बोलतात नाही, पाणी आलंय दिसतं का नाही, टेमटेम भरता बघा. तेवढा टेन्शन नाही घ्यायचं, पाणी जोरात नाही येणार. हे जाले उठवायला सुरुवात केली, पहिलीच जाली तिथे. अरे परत टाकायची तशी नाही एक पण मस्त चालूच टाकायचं स्वराच्या इकडं बरोबर बसेल तसेच. आता पाणी गेला काय येऊन. चला ते पुढे एक जाली दिसते, चला ते मोबाईल तिथं मागं सेटअप करते नीट. आणि दुसरी जाली आली, हे काय मस्त आहे गाईस, धांगे बघा असलं दिसतंय का नाही मला नाही माहीत. यस, हो, हे बघ. तर ठेवून लगेच टाकायला सुरुवात कर. हे बघ गाईस, दिसत असेल.
गाईची बघा चाले आली, बघू शकता गाईस. आहे त्याच्यात, हे बघा दाखवते तुम्हाला एक मिनिट. हे बघा दिसतं गाईस, प्रॅक्टिस दोन आहेत इथे, कुर्ले इथे वारा काला आहे, पाणी येईन वाटतं. बंद करते.
जातीचे कोली आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली. दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशांच्या ढोलीन.
तर गाईच आता आली पाचवी का सहावी झाली. नाही गाईच, चला गाईच होरते सोबत पुढं बघा.
जातीचे कोली आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली. दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशांच्या.
छान गाईच झालेले आहे चौथी का किती सहावी का सातवी झालेले. बघू काय आहे गाईच, एक अंडा पण नाही. अरे डोकची खाली गेली, लटकते बघा काही कशी. तर त्याला आपण टाकू आतमध्ये. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. वावरी उठवायची आपल्याला, वावरी काय होत झाली, किती झाली माहिती नाही मला. मगाशी इथं जितारा होता एक, तो मग घेता नाही आला, बघू नंतर. मगाशी फुटेज घेतला थोडा, तर ला पक्के फास्टला घेतला तो फुटेज. इकडं म्हणजे तिथं होता, मस्त होता काहीच, तीन किलो असा असा आसपास होता. तर इकडं कुठं दिसतंय झाली झाली बघायला लागते गाईच म्हणा. तर गाईच बसून कसं दिसतंय गाईच सांगा. आणि आता वावरी उठवणार आहेत, वावरी इथं आहे, आता घेते वावरी, बघू चुंबऱ्या लागणार ते. आपला कातला पण रेडी आहे उचलाला वाला भरून तर दाखवतो तुम्हाला. खले वंड आहे इथं लागली लागली गाईच वावरी. ए बघा आली. चला उठूया. आली आली गाईस, बघ वावरायला लागली कोरली. मस्त आहे गाईस, भरलेली आहे. हे बघा, हे बघा भरलेली आहे, दिसते बघा. हे बघा, टाकायची थांबा तुला वटून लगेच. पाच मिनिटं पण लागणार नाही गाईस. बघा गाईस, ही बघा कशी आहे गाईस दुसरी वावरी. स्टार्टिंगला काही नाही तरी मागे घेऊ, वावरी तशीच ठेवू. ही वावरी उचलते बघा, काय लागलं, कुर्ली लागली गाईस, कुर्ली कुर्ली लागली. थांबू गाईस, वावरी लगेच वाटू चिंबोरी. कुर्ली लागली ही बघ, हे बघ दिसते, वटवते दा गाईच. वटून झालेली आहे चिंबोरी कुर्ली. टाकू परत बाटूया. चला गाईस पुढे पुढे बघू आता, पुढे जाऊ चला, वावरी उठे जाऊ चला, नाही वाटत जुलते पुढं आहे काहीतरी जर सर वाटतंय नाही गाईस, काहीच नाही गाईज. तर गाईज व्हिडिओ आवडलेच तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कशी आवडली ती कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला गाईज, त्या जाले बघू पहिले सगळ्या नऊचे नऊ उठवले का का बघायचे आहेत. नऊचे नऊ नाही उठवले मग एक राहिली ना त्या चिंबर असतात ते खातीन लगेच, चिंबर खातीन म्हणजे वलबारतीन त्याला फुकं. त्याच्यामुळं चेक करू तो sir. Bye bye guys, bye bye.